तर बांधवांनो, आज आपण अशा एका शिवलिंगाचं रहस्य जाणून घेणार आहोत की हे शिवलिंग परिसा समान आहे, की जसं परिसाला लोखंड जरी लावलं तरी त्याचं सोनं तयार होतं. तर बांधवांनो, हे शिवलिंग आहे परिसासारखं. ज्या वेळेला चारी वेदांची निर्मिती झाली नव्हती, त्या वेदांच्या बी अगोदर असणारं हे शिवलिंग आहे. याच शिवलिंगाचं रहस्य जाणून घेणार आहोत आपण. त्यासाठी व्हिडिओ आपण नक्की ऐका. ज्या गावातून, ज्या पुण्यभूमीतून आपण हा व्हिडिओ ऐकताय त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशन हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, 12 ज्योतिर्लिंगापैकी kedarnath हे ज्योतिर्लिंग की आजही त्या ठिकाणी भगवान शिवशंकर आहेत. आणि बांधवांनो, या केदारनाथाचाच अर्धा भाग म्हणजे पशुपतिनाथ शिवलिंग हे नेपाळमधलं आहे. हे फार शिवलिंग जुने बघा, आजही त्या ठिकाणी देवादेव महादेव आहेत. तर त्याची सुंदर अशी कथा आज आपण ऐकणार आहोत. तर बांधवांनो, हे पशुपतीनाथाचं जे भव्य असं मंदिर अतिप्राचीन की ज्याला हजारो वर्षाचा काळ गेलेला आहे. तर बांधवांनो, नेपाळमधलं हे काठमांडू राजधानी, या राजधानीच्या जवळ उत्तर पश्चिम देवपाटण गावात हे सुंदर असं मंदिर आहे बघा, वाममती नदीच्या तीरावरती. तर बांधवांनो, या मंदिराचं रहस्य असं आहे की जो व्यक्ती या शिवलिंगाचं दर्शन करील त्याला कोणत्याही जन्मामध्ये पशुयोनी प्राप्त होत नाही. परंतु या ठिकाणी गेल्यानंतर बांधवांनो, नंदीचं दर्शन पहिलं घेत जात नाही. आपल्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये अनेक शिवमंदिर आहेत, त्या ठिकाणी बघा आपण गेल्यानंतर नंदीचं दर्शन पहिलं घेतो. परंतु असं एकमेव मंदिर आहे की त्या ठिकाणी नंदीचं दर्शन पहिलं घेतलं जात नाही, नंतर घेतलं जातं. पहिले शिवलिंग आणि नंतर nandi. आणि जर चुकूनही कोणी नंदीचं दर्शन घेतलं तर त्याला पशुयोनी प्राप्त होते. असं या मंदिराचं रहस्य आहे. आणि बांधवांनो, या मंदिराच्या बाहेर घाट आहे, म्हणजे पाणी आहे त्या ठिकाणी नदीचं. या घाटाचं नाव आर्य घाट आहे. अनेक वर्षाची परंपरा आहे की या घाटातूनच पाणी घ्यायचं आणि ते शिवलिंगाला अर्पण करायचं. दुसरीकडचं पाणी यात चालतच नाही. आजही या मंदिरामध्ये भगवान शिवशंकरांचं अस्तित्व आहे. आणि भगवान शिवशंकरांच्या पर्यंत पोहोचण्यासाठी त्या ठिकाणी बघा 4 दरवाजे आहेत आणि चारही दरवाजे चांदीचे आहेत. आणि जो पश्चिम दरवाजा आहे, पश्चिम दरवाजाच्या बाहेर नंदीची प्रतिकृती आहे आणि ती प्रतिकृती पितळाची. वैष्णव आणि शैव ही दोन्ही संस्कृती जपणारं हे मंदिर आहे. विशेष बांधवांनो, या मंदिराचं रहस्य, या शिवलिंगाचं रहस्य म्हणजे चार मुख असणारं हे शिवलिंग आहे बघा. पूर्व दिशेला जे मुख आहे त्या लिंगाला तत्वपुरुष म्हणतात. पश्चिम दिशेला असणारं जे मुख आहे त्याला सत्यज्योती म्हणतात. उत्तर दिशेला जे मुख आहे त्याला वामदेव म्हणतात आणि दक्षिण दिशेला जे मुख आहे त्याला अघोरी म्हणतात. असं हे रहस्यमय मंदिर आहे बघा. परंतु या ठिकाणी हे शिवलिंग झालं तयार कसं कसं प्रकट झालं महादेव त्या ठिकाणी? सुंदर अति प्राचीन कथा आहे की बांधवांनो, या ठिकाणी जे शिवलिंग तयार झालं भक्ताला दर्शन देण्यासाठी याला हजारो वर्षाचा काळ आहे, शेकडो नाही हजारो. चार वेदांच्या आधी सुद्धा हे मंदिर त्या ठिकाणी उभं राहिलं. सुंदर अशी कथा आहे त्याची. कौरव आणि पांडवांच्या मध्ये एक महाभयंकर युद्ध झालं, आपल्या सगळ्यांना माहिती आहे बांधवांनो. त्या ठिकाणी सत्याचा विजय झाला, म्हणजे पांडवांनी कौरवांचा नाश केला. कौरव आणि पांडव तर हे सख्खे चुलत भाऊ. पांडवांनी भावाला मारलं, आजोबांना मारलं, कितने पुतण्यांना मारलं, म्हणजे आपापसात भांडणं झाली, सगळ्यांचा नाश केला पांडवांनी. हे युद्ध संपल्यानंतर पांडवांच्या मनामध्ये खंत राहिली की आपण पाप तर फार मोठं केलं, की भावांना आपल्या मारलं, आजोबाला मारलं, हे फार मोठं आपण पाप केलं, आता ह्या पापाचं प्रायश्चित्त घ्यायचं कसं? त्यावेळी भगवान श्रीकृष्णांना त्यांनी विचारलं, हे देवा, आम्ही आमच्या भावांना मारलं, आजोबांना मारलं, पुतण्यांना मारलं, परंतु या पापातून आम्हाला मुक्ती कशी मिळणार? मुक्तीचा मार्ग दाखवा. अखंड विश्वाचा मालक म्हटलं जातं देवादेव विष्णू देवांना, आणि त्यांचाच अवतार म्हणजे भगवान श्रीकृष्ण. आणि त्यावेळेला भगवान श्रीकृष्णाने सांगितलं पांडवांना की मी तुम्हाला मुक्ती देऊ शकत नाही, परंतु मुक्तीचा मार्ग तुम्हाला पाहिजे असेल तर फक्त देवादेव महादेव तुम्हाला मुक्तीचा मार्ग देऊ शकत्याल. तुम्ही महादेवांना शरण जा, महादेवांचं दर्शन घ्या. पांडवांनी मान्य केलं आणि हे सगळे जे पांडव आहेत देवादेव महादेवांचा शोध घेऊ लागले. प्रथम ते काशीला गेले. काशीला गेल्याबरोबर भगवान महादेवांना समजलं की पांडव माझ्या दर्शनासाठी आले. परंतु देवादेव महादेवांना वाटलं की मी सहजासहजी मुक्ती ही पांडवांना देणार नाही आणि माझं दर्शन देणार नाही. पांडव काशी विश्वनाथच्या मंदिरामध्ये गेले, त्या ठिकाणी महादेवच नव्हते. पांडवांना शोध चालू केला की महादेव गेले कुठे. शोध करता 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 हे पाची पांडव हिमालयामध्ये आले. महादेवांनी पाहिलं की पांडव माझा शोध घेत हिमालयात आल्यात, मला आता ते पाहणार. त्यावेळी देवादेव महादेवांनी एका बैलाचं रूप घेतलं आणि त्या ठिकाणी जी जनावरं चरत होती त्या बैलामध्ये हे देव गेले महादेव बैलाचं रूप घेऊन. पांडवांची शोधाशोध चालू होती. त्यावेळेला भीमाचं लक्ष गेलं की सगळ्या बैलामध्ये हा बैल तर वेगळा दिसतोय, मला निळसर याचा कलर वाटतोय. अर्जुनाने सांगितलं, अर्जुनाने सुद्धा म्हटलं त्या ठिकाणी, हो हा बैल मला वेगळा दिसतोय. त्यावेळेला बांधवांनो पांडवांकडे भयंकर ताकद होती, म्हणजेच भीमाकडे भयंकर ताकद होती. भीमानं भव्य असं रूप त्या ठिकाणी धारण केलं.
आणि दोन्ही डोंगराच्या मध्ये भीम असे पाय आपले दोन्ही साईडला करून उभं राहिला आणि भीमानं विचार केला त्या ठिकाणी की सगळी जनावरं माझ्या पायाखालून जातील, परंतु देवादेव महादेवांचं रूप घेतलेला हा बैल माझ्या पायाखालून जाणार नाही. त्यावेळेला बघा सगळी जनावरं पळायला लागली. प्रत्येक येणारं बैल, गाय काय असो ती जनावरं भीमाच्या पायाखालून जाऊ लागली. परंतु त्या ठिकाणी महादेवांचं रूप घेतलेला हा बैल जाऊ शकला नाही. हे पाहताच बलवान असलेल्या भीमानं या बैलाची शेपटी धरली. महादेवांना विचार केला, मी आता जमिनीत निघून जाईल. म्हणून महादेव जमिनीत गेले त्या ठिकाणी खाली. भीम हा ताकदवान होता. भीमानं बैलाची शेपटी दाबून धरली की हेच महादेव आहेत. परंतु अखंड सृष्टीचे मालक हे देवादेव महादेव जमिनीत गेल्याने बांधवनं त्या ठिकाणी त्या बैलाचे चार भाग विभागले गेले. त्यातला तोंडाचा असणारा भाग त्या ठिकाणी उडाला आणि तो पशुपतिनाथ आज त्या ठिकाणी सुंदर असं मंदिर उभं आहे. त्या ठिकाणी शिवलिंग ते तयार झालं. म्हणजेच बांधवांनो, नेपाळमध्ये मस्तक गेलं त्या बैलाचं. kedarnath या ठिकाणी जे शिवलिंग तयार झालं बांधवांनो, ते वशिंड होतं बैलाचं. दोन्ही जे पाय आहेत ते तुंगनाथ या ठिकाणी गेले आणि जो बेंबीचा भाग आहे तो हिमालयामध्ये जवळ ठिकाणी गेला. त्याला मदमहेश्वर असं म्हटलं जातं. बैलाचं शिंग आहे ते कल्पनाथ या ठिकाणी गेलं. म्हणजे पशुपतिनाथ आपण म्हणतो आता या मंदिराचं रहस्य, त्या ठिकाणी शिर पशुपतिनाथ या ठिकाणी झालं आणि सुंदर असं शिवलिंग तयार झालं. तर बांधवांनो, असं हे पशुपतिनाथ मंदिराचं रहस्य आहे शिवलिंगाचं, की हजारो वर्षाचा काळ गेला तरी आज महादेव त्या ठिकाणी बघा आपल्या भक्तांचा उद्धार करण्यासाठी. तर बांधवांनो, ज्या ज्या ठिकाणी शिवलिंग झाली तयार ती भक्तासाठी झालीत बघा, भक्ताला दर्शन देण्यासाठी आणि त्यांचा उद्धार करण्यासाठी. या श्रावण महिन्यामध्ये देवादेव महादेवांची भक्ती आपण नक्की करा. शिवलिंगाला जलार्पण करा. सोमवारचं उपास आपण महादेवांच्या नावानं नक्की धरा, सगळी संकट आपली दूर होतील. तर असं बांधवांनो, हे पशुपतिनाथ जे मंदिर आहे या मंदिराचं रहस्य खरंच आपल्याला आवडलं असेल ना, तर आमच्या चॅनलला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल घंटीचं बटन दाबा, म्हणजे त्वरित येणारा जो व्हिडिओ आहे असा रहस्यमय माहितीचा आपल्यापर्यंत त्वरित पोहोचेल. आणि बांधवांनो, देवादेव महादेवांची ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा आणि आम्हाला कमेंट म्हणून ओम नमः शिवाय अशी एक कमेंट नक्की द्या, कारण ओम नमः शिवाय लिहिण्यानं सुद्धा यज्ञाचं फळ आपल्याला प्राप्त होतं. जय हिंद, जय भारत.